नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कुठली रेसिपी नाही, तर आज जी चांदीची भांडी आहे ती कशी लवकर साफ करायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, तर मला जो अनुभव आला तो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कारण मी खूप ट्राय केलं की ही चांदीची भांडी कशी साफ करायची किंवा देव कसे साफ करायचे जेणेकरून ते बरेच दिवस चांगले राहतील. तर आता मला ते कळालं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे सुरुवातीला चांदीची भांडी साफ करताना नेहमी लक्षात ठेवायचं की तुम्ही भा कुठलीही ज्वेलरी असो किंवा भांडी असो किंवा देव असो, ते अजिबात ओले करून घ्यायचे नाही. ते कोरडेच त्या कोर भांड्यांना किंवा देवांना अशी पेस्ट लावून घ्यायची आहे. आता हे जे पंचपात्री होते खूप दिवस ठेवलेलं होतं म्हणून मी तुम्हाला दाखवते. हेही एकदम स्व एकदम क्लीन निघतं. तर ह्याला सुरुवातीला काय आहे की हे जास्त काळं असल्याने ते मी ह्याला पेस्ट लावून थोडा वेळ घासून पाच मिनटं ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आपण इतर जे माझे देव आहेत ते तुम्हाला दिसतच असतील, ते एवढे काळे झालेले नाही आहेत. ते जवळजवळ आता मी दोन आठवड्याने स्वच्छ करते आहेत. तर ह्या पेस्टचा हा एक मला म्हणजे अनुभव आला की तुम्ही एकदा का ती त्या पेस्टने घासली भांडी किंवा देव वगैरे धुतले की ते बरेच दिवस काळे असे होत नाहीत, ते तसंच्या तसं आणि त्याची तकाकी टिकून जाते. तर तुम्ही नक्की ही पेस्ट वापरून तुम्ही तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर आता मी ही सगळी पेस्ट जी आहे ना ती सगळ्या देवांना लावून घेणार, पाच मिनटं ठेवून देणार आणि पाच मिनटाने पुन्हा असं रगडून घेणार. तर मी इतरही सिल्वर डीप वापरलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी पाण्यामध्ये ट्राय केलं नव्हतं, पण मला ते पटत नव्हतं, कारण आपण हे पाण्यामध्ये देवांना आपण इतर ज्वेलरी वगैरे करू शकतो, पण देवांना असं उकळत्या पाण्यात टाकायचं किंवा एखाद्या केमिकलमध्ये, आपण केमिकलमध्ये दोन मिनटात निघतं, अगदी तुमचं जे सिल् चांदीचं जे भांडं आहे ते एकदम चकाकू लागतो, पण देवांना मात्र आपण त्याच्यात घालू शकत नाही. ते मला कुठेतरी पटत नव्हतं, म्हणून मी हा बरेच म्हणजे यूट्यूबवर बघून हे करून मी आता हे स्वतःच फाइंड म्हणजे शोधून काढलं की मी अशी ही पेस्ट आहे ना ती पाणी न लावता कोरडीच ह्याला चोळून घेतली आणि ती असा एखादा टिश्यू पेपर घ्यायचा किंवा हातानेही ते निघू शकतं, पण ते पूर्ण हाताला काळे काळे होतात म्हणून हा टिश्यू पेपर घेतला आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण पाणी वापरायचं नाही. पाणी तुम्ही लावलं ना जास्त की ती भांडं साफ करायला खूप वेळ जातो आणि मग तुम्ही कंटाळा इतका तो इरिटेट व्हायला होतं. तर तुम्ही पाणी न लावता कोरडंच त्याला असं घासून घ्या, अगदी पाच दहा मिनिटात ते तुमचं काळं सगळं निघून जाईल. हे पहा, हळूहळू ते काळं पूर्ण त्या टिश्यू पेपरला दिसत आहे. तर हे थोडा वेळ तुम्हाला असं चोळून घ्यावं लागेल आणि एकदा का ते भांडं साफ झालं ना की तुम्हाला मग ते म्हणजे लवकर काळं होत नाही, असा माझा तरी अनुभव आहे या पेस्टने केल्यामुळे. आणि तुम्ही जी चांदीची भांडी वापरत नाही ती तुम्ही स्वच्छ झाल्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये आधी कोरडं करायचं ते स्वच्छ आणि त्यानंतर क्लिंग रॅप किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाकून घट्ट झाकून ठेवा, म्हणजे ते इतकं काळं होणार नाही. आता मला हे थोडंसं इथे कोरडं वाटलं म्हणून एखादा थेंब मी इथे पाण्याचा वापरला आहे, पण मी पाणी जास्त वापरलं नाही. पाण्या वा पाणी वापरलं की ते स्वच्छ निघत नाही, हा माझा अनुभव आहे. तुम्ही कोरडंच जी पण पेस्ट घ्याल ती कोरडीच अशी चोळा आणि त्यानंतर त्या भांड्याने एक वेगळ्या प्रकारची या पेस्टने साफ केल्यावर किंवा त्या देवाने एक वेगळ्या प्रकारची अशी तकाकी येते. बघा किती स्वच्छ साफ झालं आहे आणि त्याचं पूर्ण काळं निघून गेलं आहे. तर आता मी हे सगळे देवही या पेस्टने असं टिश्यू पेपरने किंवा हाताने असं साफ करून घेणार आहे. आणि पहा हे देवही दो जवळजवळ दोन आठवड्याने मी साफ करते तरी पण ते इतके काळे झाले नव्हते. तर हा माझा अनुभव आहे. तुम्हीही तुम्हीही नक्की असं ही पेस्ट वापरून तुमची ज्वेलरी किंवा देवाची भांडी साफ करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो तो नक्की मला शेअर करून सांगायला विसरू नका, कारण मलाही कळेल की मी जे तुम्हाला हा जो व्हिडिओ टाकला हा तुमच्या उपयोगी आला की नाही आणि त्यानेच मला समाधान मिळेल. कारण तुम्हाला माहीतच आहे की चांदीची भांडी साफ करणं फार कठीण असतं आणि ते खूप असं इरिटेट व्हायला होतं ते साफ करताना. तर हे आता मला आता एवढा मला त्रास होत नाही, कारण माझं पटकन निघतं आणि मला देवही साफ करायला खूप अशी मजा वाटते याच्यामुळे. तर तुम्हीही करून बघा आणि तुमचा जो अनुभव आला आहे तो मला शेअर करा. आता मी सगळे देव वगैरे धुवून घेणार आणि समजा कधी-कधी काय होतं मूर्त्या वगैरे काच खळगे असतात त्याला, ते इकडे आपला हात जात नाही, तर अशा वेळी तुम्ही ब ब्रशचा वापर करा. मात्र जो ब्रश वापरणार तो सेपरेट ठेवा देवांचा. मी ह्या देवांसाठी एक वेगळा ब्रश ठेवून दिला आहे, कारण कसं असतं की देवांना स्वच्छ सगळं वापरलं पाहिजे. तर आता हे मी सगळं खाच खळगे जिथे हात पोचत नाही तिथे वापरून हे देव वगैरे साफ करून घेणार आणि नंतर स्वच्छ झाल्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवते की हे किती छान निघाले. म्हणजे तुम्हाला कळेलच की ती ह्या ह्या भांड्याला पण बघा किती शायनिंग आली आहे, एकदम नव्यासारखं दिसायला लागलं आहे ते. आणि हे पाठची साईड बघा जे मी साफ केलं नव्हतं, तर इतकं म्हणजे ती भांडी इतकी स्वच्छ होतात ना, अशी एक वेगळ्या प्रकारचं त्याला तेज निर्माण होतं त्या भांड्यांना. आता मी हे टिश्यू पेपरने किंवा एखाद्या चांगल्या कपड्याने तुम्ही असं घट्ट पुसून घ्या आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर पुन्हा एकदा भेटूया अशा नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.